नमस्कार, मी pralhad kachare. आपण पाहत आहात विधी साक्षरता. यापूर्वीच्या व्हिडिओमधून आपण महाराष्ट्रामध्ये निरनिराळ्या ठिकाणी जी इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटची कामं होतात आणि त्यासाठी खाजगी जमिनीचं भूसंपादन केलं जातं, त्याबाबतच्या विविध कायद्यामध्ये असणारी जी कार्यपद्धती आहे ती आपण पाहिली. आजच्या या मालिकेतील आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र महामार्ग ॲक्ट, ज्याला आपण महाराष्ट्र स्टेट हायवेज ॲक्ट म्हणतो, 1955चा कायदा आहे. या कायद्याअंतर्गत अनेकदा महामार्गासाठी, आता समृद्धी महामार्गाचं काम याच खाली झालं, खूप चर्चा चालू असणाऱ्या नवीन जे महामार्ग येत आहेत त्या सर्वच महामार्गांचं भूसंपादन अशा कायद्याखाली चालतं. जे राष्ट्रीय महामार्ग आहेत त्यासाठीचं भूसंपादन राष्ट्रीय महामार्ग अधिनियम 1956 आहे त्याच्याप्रमाणे केलं जातं. आणि बाकीचे जे महामार्ग आहेत, मग ते समृद्धीचं महामार्ग असेल किंवा आणखी नव्यानं जे काही प्रस्तावित असणारे महामार्ग असतील, त्या सर्व महामार्गाचं जे काही भूसंपादन आहे हे राज्याचा जो कायदा आहे ज्याला आपण महाराष्ट्र महामार्ग अधिनियम 1955 त्या कायद्याप्रमाणे केलं जातं. कार्यपद्धती सारखीच आहे, फक्त भूसंपादनाचा 2013चा जो कायदा आहे त्याच्यामध्ये भूसंपादन सुरू केल्यानंतर तो पूर्ण होण्यासाठी जवळपास 4 ते 5 वर्षाचा कालावधी लागतो. म्हणून मूल्यांकनासाठी नवीन कायद्यातल्या तरतुदी आणि कार्यपद्धतीसाठी, त्याच्या प्रोसेससाठी या राज्याचा जो कायदा आहे त्यातील कार्यपद्धती अशी वापरली जाते. त्यामुळे थोडंसं काम वेगानं होतं. शेवटी शेतकऱ्यांना जो मोबदला मिळायला हवा तो मोबदला भूसंपादनात कायद्याप्रमाणे जो मिळायला पाहिजे, नवीन कायद्याने जो अत्यंत चांगला मोबदला आहे तोच त्यांना मिळतो. त्यामुळं त्याने फारसा फरक होत नाही, उलट जास्त चांगल्या पद्धतीने हे कामकाज अत्यंत वेगवान पद्धतीने होऊ शकतं. या महाराष्ट्राचा जो राज्याचा महामार्ग अधिनियम आहे त्यातले कलम 15 ते 19 ड पर्यंत भूमिसंपादनाच्या संदर्भातल्या तरतुदी आहेत. महाराष्ट्र महामार्गाचा जो अधिनियम आहे त्यातलं 19 ब आणि 19 अ नुसार दोन साधारण नोटिफिकेशन्स काढले जातात. पहिलं नोटिफिकेशन जे असतं ते ज्याला आपण उद्देश म्हणतो किंवा हेतू, इंटेंट टू अक्वायर, म्हणजे ही जमीन या या महामार्गाच्या प्रकल्पासाठी, या राज्यमार्गाच्या प्रकल्पासाठी भूसंपादन करण्याचा शासनाचा मनोदय आहे, असं पहिलं नोटिफिकेशन येतं. आणि या पर्पजला म्हणजे भूसंपादनाच्या हेतूला जर कोणाचे आक्षेप आणि हरकती असतील तर त्या मागवल्या जातात. त्यानंतर त्या हरकतींचा विचार केला जातो, हरकती मांडणाऱ्यांचं म्हणणं ऐकलं जातं, त्याच्यावरती निर्णय केला जातो आणि हरकती फेटाळून एकदा का निर्णय घेतला की आता हे भूसंपादन करायचंच आहे, मग ते भूसंपादन केलं जातं. त्यासाठी पुढचं नोटिफिकेशन काढलं जातं आणि त्या नोटिफिकेशनमध्ये ही जागा आता या प्रकल्पासाठी म्हणजे या सार्वजनिक प्रयोजनासाठी भूसंपादित करण्यात आली आहे असं स्पष्ट केलं जातं. आता एकदा हे झालं की मग भूसंपादनाचं कार्यपद्धती तर पूर्ण होते, पुढे प्रश्न उरतो तो फक्त त्यामध्ये गेलेले जी काय खाजगी व्यक्तींच्या जमिनी आहेत त्या जमिनीचा मोबदला ठरवण्याचा. शेवटी मोबदला ठरवण्याच्या तरतुदी या कायद्यात असल्या तरी देखील देशाचा जो बेंचमार्क कायदा आहे, ज्याला आपण भूमिसंपादन, पुनर्वसन व पुनर्वसाहत करताना उचित भरपाई मिळण्याचा आणि पारदर्शकतेचा हक्क अधिनियम 2013 असं म्हणतो, मोठं नाव आहे त्याचं. आणि या कायद्यातल्या तरतुदी खूप चांगल्या आहेत. या कायद्यातल्या कलम 26 ते 30 पर्यंत भूसंपादन आणि 31 मध्ये पुनर्वसन अशा प्रकारच्या तरतुदी आहेत. त्यामध्ये एक शेड्यूल दिलेला आहे ज्याला आपण परिशिष्ट 1 म्हणतो. त्यामध्ये भूसंपादनाच्या बाबतीत मोबदला नेमका कशा पद्धतीने निर्धारित केला पाहिजे त्याच्या संदर्भातल्या तरतुदी आहेत. 2 आणि 3 जे परिशिष्ट आहेत त्यामध्ये पुनर्वसन आणि पुनर्वसाहत कशी केली पाहिजे ते आहे. आता आपण म्हणाल की हा तो लिनियर प्रोजेक्ट असतो, महामार्गाचा कोणताही प्रोजेक्ट हा लिनियर सरळ रेषेमध्ये जाणारा प्रोजेक्ट असतो. इथे कुठे पुनर्वसन आणि पुनर्वसाहतीचा प्रश्न येतो? हो, नेमकं रस्त्याच्या बाजूलाच लोकांची घरं असतात, नेमकं रस्त्याच्या बाजूलाच लोकांचे स्ट्रक्चर्स असतात, व्यवसाय असतात, अनेकांचे दुकानं असतात, अनेकांचे त्या त्या ठिकाणी निरनिराळे वापरातले व्यवसाय चालू असतात. आणि जेव्हा ते अर्धे कट होतात तेव्हा मोठा प्रश्न निर्माण होतो. अर्धे कट झाल्यानंतर ते म्हणतात की राहिलेला अर्धा आमच्या उपयोगाचा नाही, पूर्ण जे स्ट्रक्चर आहे त्या पूर्ण स्ट्रक्चरचे पैसे द्या, असे वाद कोर्टापर्यंत जातात. अलाहाबादच्या हायकोर्टामध्ये असे बरेच प्रकरणं नॅशनल हायवेच्या निमित्ताने गेले आणि नॅशनल हायवेने सांगितलं की नाही, की जर का तुमचं अर्ध तोडलं तर अर्ध तुम्हाला सोडून कसं चालेल, जर अर्ध तोडलं तर त्या अर्धाच्या तोडलेल्या स्ट्रक्चरचे तर पैसे द्या, जमीन नाही घेतली तरी चालू शकेल. तेव्हा पुनर्वसनाच्या आणि पुनर्वसाहतीच्या ज्या सगळ्या तरतुदी आहेत त्या आपल्याला 31 सेक्शनपासनं बाकीच्या याच्यामध्ये मिळतील. 26 ते 31 जर का वाचन केलं तर आपल्याला ते मिळतील. आता प्रश्न येतो, हे लागू आहे का? हो, देशाचा जो बेंचमार्क कायदा आहे तो बेंचमार्क कायद्याच्या पेक्षा जास्त देता येतं तुम्हाला, कमी देता येत नाही. म्हणजे कोणत्याही प्रकल्पाचं भूसंपादन करायचं असेल तर केंद्र शासनाने 2013ला जो नवीन कायदा केला त्याच्या कलम 26 ते 30 प्रमाणे, 26 ते 31 प्रमाणे आणि जे परिशिष्ट त्याच्या खाली आहेत, एक परिशिष्ट ज्याच्यामध्ये भूसंपादनाचा मोबदला कसा द्यावा हे ठरवलेलं असतं, 2 मध्ये पुनर्वसनाचे बेनिफिट दिलेले आहेत, 3 मध्ये पुनर्वसाहतीचे बेनिफिट दिलेले आहेत. आणि हे सगळं जर का झालं तर मला असं वाटतं की पुनर्वसनाचे हे सर्व हायवे या लिनियर प्रोजेक्टला देखील लागू आहे आणि असे निर्णय आहेत. त्यासाठी नॅशनल हायवेला त्यांनी सर्क्युलर देखील काढा असं सांगितलं होतं. भूपृष्ठ मंत्रालयानं त्याचं सर्क्युलर देखील काढलं. तेच राज्यातले जे काही प्रकल्प आहेत त्यांना देखील ते लागू आहे. आता प्रश्न एवढाच आहे की साधारण तीन प्रकारची कार्यपद्धती अवलंबिली जाते भूसंपादन करताना. कुठलाही प्रोजेक्ट करायचा, खूप मोठा निधी उभारलेला असतो, त्यातला अनेक निधी हे कर्जाऊ स्वरूपाचे निधी उभारणीतून केला जातो. अशा वेळेस शक्य तेवढ्या लवकर ती जमीन कशी मिळेल आणि त्या जमिनीच्या शक्य तेवढ्या लवकर हायवेसाठी वापर कसा सुरू करता येईल याकडं शासनाचं आणि त्या त्या एजन्सीचं लक्ष असतं आणि त्यामुळे त्यांना असं वाटतं की ते लवकर व्हावं म्हणून त्यासाठी सर्वसाधारणपणे या कायद्यात केलेली तरतूद अशी आहे की यासाठी एक दर ठरवला जाईल. दर ठरवण्यासाठी त्यांनी एक जिल्हा स्तरावरती एक मोबदला निर्धारित करणारी एक समिती स्थापन केलेली आहे. 2015मध्ये त्याचा एक GR झाला आणि सर्व प्रकल्पासाठी जर लोक स्वखुशीने संमतीने जे काही बाजार मूल्य असेल ते बाजार मूल्य त्याला 2चा गुणांक लावून गुणाकार करणे, शहरात असेल तर 1चा गुणांक लावून गुणाकार करणे आणि त्याच्या 100% म्हणजे साधारण जी किंमत आली त्या किमतीच्या 2 पट आणि त्याच्या 2 पट म्हणजे साधारण 4 पट, आणि जर का तो खरेदीने स्वतः देत असतील तर त्यांना दिलासा रक्कम म्हणून 25% म्हणजे साधारण 4.25 पट किंवा 4.5 पट अशा पद्धतीची रक्कम देऊन जर लोक थेट खरेदीने द्यायला तयार असतील तर थेट खरेदीने देखील ॲग्रीमेंट करून किंवा त्याचं खरेदी खत करून घेतलं जातं. हा एक प्रकार आहे. दुसरा प्रकार आहे, जर लोक तयार नसतील, शेतकरी द्यायला तयार नसतील तर मग सक्तीचं भूसंपादन करणं आणि सक्तीच्या भूसंपादनामध्ये ही सर्व प्रक्रिया येते. प्रक्रियेचा म्हणजे 2013च्या कायद्यामध्ये जी लांबलचक आणि गुंतागुंतीची प्रक्रिया तिला फाटा देऊन त्यामध्ये संमती आणि जे काही SIA ज्याला आपण म्हणतो सोशल इम्पॅक्ट असेसमेंट, ह्या काही गोष्टींना फाटा देऊन फक्त पहिलं नोटिफिकेशन, दुसरं नोटिफिकेशन आणि त्यानंतर मूल्यनिर्धारण अशा पद्धतीने केलं जातं. सर्वाधिक लोकांचे वाद होतात, ते काही मुद्दे महत्त्वाचे आहेत. ते वाद कोणत्या मुद्द्यांवरून होतात? मुद्दा एक, जमिनीची किंमत. आमची जमीन हे जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली जी असलेली समिती आहे तो जो भाव आहे तो आम्हाला खूप कमी वाटतो, हा पहिला मुद्दा असतो. दोन, आम्हाला जिरायतचा भाव दिला, आमची जमीन बागायत आहे, हा एक मुद्दा असतो. दोन, आम्हाला बागायतचा भाव दिला पण हंगामी बागायतचा दिला, आमची जमीन पूर्णपणे बारामाही बागायत आहे, असा मुद्दा असतो. तीन, त्याच्यानंतरचे मुद्दे असतात हे आमची जमीन येणे आहे, आम्ही येणे काढलेलं आहे किती दिवसापूर्वी, पण बांधकाम जरी केलं नसलं तरी आम्ही त्याचा टॅक्स भरतो आहोत, म्हणजे आम्हाला येण्याचा चौरस मीटरप्रमाणे दर द्यावा अशी भांडणं असतात. त्याशिवाय खातेदार मयत झाला, त्याच्या सर्व वारसांची नावं सातबारावरती दिसत नाहीत. काही ठिकाणी एकत्र कुटुंब करता आहे, नोटीस फक्त त्यांनाच गेली आहे, बाकीच्या सहधारकांना ज्याला को-शेअर्स म्हणतो त्यांना नोटीस गेलेली नाही. आमच्या हद्दीचे वाद आहेत आणि यामुळे असे भूसंपादन रखडली जातात. सर्वात महत्त्वाचं, कोणतंही भूसंपादन सुरू झालं की आपला सातबारा क्लिअर केला पाहिजे. हल्ली शासनाचं धोरण आहे लाईव्ह सातबारा, सातबारा जिवंत असला पाहिजे, जिवंत माणसांची नावं त्यात असली पाहिजेत, मयत माणसांची नावं कमी झाली पाहिजेत. जिवंत म्हणजे कोण? कोणतेही बेकायदेशीर माणसं जिवंत आहेत म्हणून त्यांना असलं पाहिजे असं नाहीये. जे कायद्यानं वारस ठरू शकतात अशांची नावं आली पाहिजेत. एकत्र कुटुंब करता असेल तर त्याचे जे खरे लिगली सहधारक आहेत त्या सर्वांची नावं आली पाहिजेत. हल्ली 2005च्या कायद्यानंतर मुलींना मुलांच्या इतकाच हक्क संपत्तीमध्ये निर्माण झाला, वडिलार्जित संपत्तीमध्ये, मग त्यांची नावं देखील आली पाहिजेत. अनेकदा असं होतं की आम्ही त्यांच्याकडनं हक्कसोडपत्र घेतलेलं आहे, त्यांचे वाटपाचे दावे चाललेले आहेत, नोटीस लागते, मोठ्या प्रमाणावरती पैसा मिळायला लागतो आणि मग त्यावेळेस खूप वाद सुरू होतात. आणि मोजणीचा वाद, सातबारातील नावांचा वाद आणि compensation च्या बाबतीत जमिनीला दिलेला भाव यावरती सर्वाधिक वाद होताना आपल्याला दिसतात. आता इथे मोठा संघर्षाचा मुद्दा असा आहे की जिल्हाधिकारी किंवा शासनाने ठरवलेला दर हा गावासाठी एकच दर ठरवतात. खरं तर प्रत्येक जमिनीची प्रत वेगळी असते, प्रत्येक जमिनीचा कस वेगळा असतो, तिथे येणाऱ्या पिकांचं वेगवेगळं प्रमाण असतं. अनेक जमिनी केवळ डोंगराच्या खाली आहेत, मुरमाड आहेत, दगडाळ आहेत. त्या जमिनीला तुम्ही काळ्या मातीचा जो भाव आहे तो आणि त्या जमिनीचा भाव सारखा म्हटलं की मनामध्ये करायलाही असं वाटतं की माझी जमीन वर्षानुवर्षे मी कसतो आहे, त्यामध्ये मी इतकी मशागत केली आहे, एवढं शेणखत टाकलं आहे, इतकी मुरमुर चांगली माती आहे, टाकलं की छानसं पिकतं आणि ती रस्त्याच्या बाजूला आहे. मला जो भाव मिळतो तोच भाव अगदी जी डोंगराच्या बाजूला आहे त्याही जमिनीला दिला जातो. यातनं खरं तर सगळ्या जमिनीसाठी एकसारखा भाव लागू करणं ही जी कन्सेप्ट आहे ती कायद्यात कुठेच नाही ना, राज्य महामार्गाच्या कायद्यात आहे ना 2013च्या कायद्यात आहे. पण सर्रास असं चालतं आणि त्यातनं खूप वाद वाढतात. मग अवॉर्ड होतो, लोक हरकती ठेवून पैसे घेतात आणि मग आर्बिट्रेशनची प्रक्रिया सुरू होते किंवा निरनिराळ्या न्यायालयांमध्ये अशा केसेस प्रलंबित राहतात. खरं तर मला असं वाटतं विकास सर्वांना हवा आहे, जमीन दिली पाहिजे, जमिनीचा प्रॉपर मोबदला घेऊन आपल्याला पर्यायी जमीन दुसरीकडे कुठेही घेता येते. आणि आता सरकार 4 पट, 4.25 पट, 4.5 पट, अगदी काही ठिकाणी 5 पट अशा पद्धतीने पैसे देत आहे. पहिला मुद्दा आहे, जर भाव पसंत झाला तर लोकांनी सातबारा क्लिअर केला पाहिजे, कोणाचा वाद राहणार नाही हे पाहिलं पाहिजे, मोजमाप व्यवस्थित केले पाहिजेत आणि मग संमती दिली पाहिजे आणि संमतीप्रमाणे पैसे घेतले पाहिजे. हा, पण एकदा का संमती दिली पैसे घेतले पण दुसऱ्याला जास्त मिळाले म्हटलं की मग आपल्या मनामध्ये चलबिचल सुरू होते आणि मग विचार करायला लागतो की मी जी सही केली आणि मी जे खरेदी खत केलं ते चुकले, आता मला त्याच्यावर अपील करता येईल का? नो, अजिबात नाही. एकदा संमती देऊन तुम्ही सब रजिस्ट्रारच्या कार्यालयात गेलात, तुम्ही तो भाव मान्य केला, तुम्ही थेट खरेदी मान्य केली, ॲग्रीमेंट केला, मग तुम्हाला पुढचे सगळे रस्ते बंद होतात, तिथे काहीच करता येत नाही. तुम्हाला जर वाटतं ना की तुमचा जमिनीच्या भावाच्या संदर्भातला काहीतरी वाद आहे आणि मग आपल्याला जास्त मिळावं अशी आपली अपेक्षा आहे आणि म्हणून आपण शेवटपर्यंत लढायला तयार आहोत, मग अशा वेळेस आपण म्हणावं ठीक आहे, तुम्ही 4.5 पट देता, 4.25 पट देता, ठीक आहे, मान्य आहे, पण मला हे काही मान्य नाही, कारण तुम्ही 4.25 पट देता हे मला मान्य आहे, पण जो मार्केट रेट देताय तो मला मान्य नाही. त्यासाठी असेल तर तुम्ही घ्या, ही जी काही आहे ते त्याला सांगा की तुम्ही सक्तीने भूसंपादन करा आणि जे भूसंपादनाचा अवॉर्ड असेल त्याप्रमाणे येणारी रक्कम मी हरकत ठेवून स्वीकारतो, ती रक्कम ताब्यात घ्या, ती तुमच्या पद्धतीने तुम्हाला जसा तिचा विनियोग करायचा ते तुमच्या शेतकऱ्याच्या पद्धतीने त्यांनी करावा त्याच्या इच्छेप्रमाणे. आणि जर त्यांना वाद लावायचाच असेल तर मग जो काही फोरम उपलब्ध असेल, मग आर्बिट्रेशन असेल, मग प्राधिकरण ज्याला आपण म्हणतो भूसंपादन पुनर्वसन आणि पुनर्वसाहतीचं प्राधिकरण असेल, किंवा मग न्यायालयात जाता येतं आणि मग तुम्हाला सुप्रीम कोर्टापर्यंत त्यासाठी भाव वाढून मिळावा यासाठी लढता येतं. म्हणून प्रोजेक्ट अडवण्याची किंवा प्रकल्प आणि विकास अडवण्याची अजिबात गरज पडत नाही. तेव्हा जिथे जिथे म्हणून अशी प्रकल्प चालू आहेत लोकांमध्ये याची जागृती वाढली पाहिजे. कायदा सरळ आहे, साधा आहे. याच्या मराठीतल्या प्रती, राज्य महामार्गाची मराठीतली प्रत, मला 2013च्या कायद्याची मराठीतली प्रत अजून आढळली नाही, पण त्याच्यावरती मराठी सामग्री भरपूर उपलब्ध आहे. शासनाचे या संदर्भातले GR देखील खूप आहेत आणि ते सर्वत्र उपलब्ध आहेत. या संदर्भातले अनेक शासन निर्णय देखील आहेत, ते सर्वांना उपलब्ध होऊ शकतात, ते वाचले पाहिजेत. जे आपल्या चॅनलचे मेंबर्स आहेत त्यांना हे मोफत अशा पद्धतीनं मार्गदर्शन जे आहे ते आपल्याला मिळतं, ते ऐकायला देखील व्हिडिओज मोफत असतात. यातले फक्त जे काही संदर्भ हवे असतील तर त्यासाठी आपल्याला जॉईन नावाचं बटन आहे, तिथे मेंबरशिप घेतली तर ते संदर्भ देखील आपल्याला उपलब्ध होतील. आणि आपण मेंबरसाठी ऑलरेडी त्याच्या लिंक्स आपण ठेवत असतो. तेव्हा भूसंपादनाच्या संदर्भामध्ये फार गोंधळ न करता आणि फार आडवाआडवी न करता सहजपणे प्रकल्पासाठी जमिनी उपलब्ध करून दिल्या पाहिजेत, जिथे आपल्याला मार्केट रेट आणि जमिनीचा योग्य मोबदला, ज्याला कायद्याचं नावच आहे राईट टू फेअर compensation, तुम्हाला फेअर compensation मिळवणं हा तुमचा प्रत्येक शेतकऱ्याचा हक्क आहे आणि सर्व गोष्टी तुम्हाला दाखवून केल्या पाहिजेत, म्हणजे राईट टू ट्रान्सपरन्सी हा देखील हक्क आहे. तेव्हा कुणी काही लपवत असेल तर त्यांना बिलकुल सांगितलं पाहिजे की हा कायदा आहे, हा आमचा कायदेशीर अधिकार आहे, एक ना एक कागद आम्हाला दाखवून करा, एक ना एक कागदाच्या कॉपीज आम्हाला द्या, आम्हाला पूर्णपणे सगळं समजल्यानंतर आम्हाला इन्फॉर्म डिसिजन घेऊ द्या. आणि हा असा माहितगार म्हणून जागरूकपणे निर्णय घेऊन आपण निर्णय घ्यावा असं साधारण अपेक्षित आहे. कायदा साधा आहे, गुंतागुंतीचा केला तर मानसिक गुंतागुंत, जर मनात गुंतागुंत असेल तर सगळंच गुंतागुंतीचं होतं. तेव्हा यात फार काही गोंधळ करण्याचं कारण नाही आहे. चर्चा खूप होतात, लोक अनेक अफवा पसरवतात, तसं काहीच नाही आहे. पण ज्या ठिकाणी जमीन विकासासाठी देण्याची आपली मानसिकता आहे आणि आपल्याला जर कळलं की सक्तीनं ही भूसंपादन केले जाऊ शकते आणि शासनाकडे ते अधिकार आहे, शेवटी ज्याला आपण इमिनंट डोमेन म्हणतो ते शासनाकडे आहे. आणि या ठिकाणी जेव्हा सार्वजनिक हित आणि आपलं खाजगी हित जमीन बाळगण्याचं किंवा संपत्ती धारण करण्याचं त्याच्यामध्ये संघर्ष होतो, तेव्हा इमिनंट डोमेनप्रमाणे आपल्याला सक्तीनं जर भूसंपादन केलं तर जमीन ही द्यायलाच लागते. तेव्हा शेतकऱ्यांनी या पद्धतीनं विचार करून आपलं कुठे नुकसान होणार नाही, आपल्या हक्काची जपवणूक होईल, आपल्या हक्काचं संवर्धन होईल आणि आपले हक्क आपल्याला सुरक्षित ठेवता येतील हे आपण पाहिलं पाहिजे. या बाबतीतल्या आपल्या काही शंका असतील, या बाबतीतल्या आपल्या सूचना काही असतील तर नक्कीच आपण कॉमेंटमध्ये लिहून पाठवा. ज्या म्हणून कायद्याच्या शंका, तुम्ही वैयक्तिक मला किती पैसे मिळतील असं जर कोणी विचारत असेल तर त्यांना काही उत्तर दिलं जाणार नाही. तुम्ही प्रत्येक स्वतःच्या केसविषयी काही विचारत असेल तर ते कन्सल्टेशनचा भाग आहे, ते तुम्ही आपल्या विधिज्ञाकडे जाऊन ते समजून घेतलं पाहिजे. पण आपल्याला कायदा समजला नाही, नियम समजला नाही, आता GR आपल्याला समजला नाही, त्याच्या संदर्भातल्या शंका, त्यांच्या संदर्भातल्या सूचना काही असतील तर नक्की आपण आपल्या कॉमेंटमध्ये कळवा, आपण त्याच्या आधारे करू. या कायद्याच्या संदर्भातल्या भूसंपादनाची कार्यपद्धती त्रोटकपणे आपल्याला समजावी असा या व्हिडिओचा हेतू होता. मला वाटतं मी तपशिलात बोललेलो आहे. आणखी काही अडचणी असतील तर आपण लिहायला हरकत नाही आहे. सध्या मी या ठिकाणी थांबतो. पुन्हा अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह आपण लवकरच भेटूया. धन्यवाद.